श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला इथे बनवायचे मस्तपैकी धाबा स्टाईल शेव भाजी. अशा पद्धतीने इथे पाहू शकता, इथे मी एका प्लेटमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. अशा पद्धतीने शेवभाजी, हे मोठा शेव आहे, हे बघा किती सुंदर अशी शेवभाजी आपली. ही तुम्हाला मी आज रेसिपीमध्ये बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान ही भाजी चव लागते. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला झणझणीत हॉटेलसारखी शेवभाजी करायची, धाब्यासारखी. तर इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे कट करून, साधारण अर्धी वाटी आहे, आणि दोन मोठे कांदे बारीक असे लांब चिरून घेतलेले आहेत. भाजण्यासाठी हे सगळं साहित्य आहे. थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत, एक तेजपान घेतलेलं आहे, एक स्टार फूल घेतलेलं आहे, दोन लवंगा घेतलेले आहेत, थोडीशी दालचिनी घेतली आहे आणि एक चमचा धने घेतलेला आहे, अख्खे धने आहेत हे, आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला तर मग आपण भाजणीला सुरुवात करूया. भाजणीसाठी इथे एक कढई ठेवलेली आहे मी गरम करायला, त्याच्यामध्ये आधी सुक्कं मसाले भाजून घ्यायचे आहेत. एक मसाला तयार करायचा आहे आपल्याला शेवभाजीला. आता हे सगळे सुके मसाले एका कढईत टाकून घेऊया आणि छान भाजून घेऊया कमी गॅसवर. कमी गॅसवर भाजायचं म्हणजे छान हे मसाले भाजले जातात. त्यासोबत काय करणार आहे मी, दोन ते तीन लाल मिरच्या टाकणार आहे, म्हणजे कलर छान येतो भाजीला. आता हे सुके मसाले छान भाजलेले आहेत, हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सर्वप्रथम कांदा भाजून घ्यायचा आधी. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे पटकन कांदा भाजला जातो. छोटा चमचा मीठ टाकून घ्यायचं. छान असा लाल होईपर्यंत, तांबूस होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा इथे छान भाजून झालेला आहे, हे पण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. आता खोबरं घा भाजून घेऊया. एकदम किंचित तेल टाकून भाजायचं. खोबऱ्याला आधीच तेल सुटतं म्हणून थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इथं खोबरं खोबरं पण मी छान भाजून घेतलेलं आहे, एकदम कमी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. खोबऱ्याला जास्त वेळ लागत नाही. हे पण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता ह्याच कढईमध्ये आता शेवटी आपल्याला टमाटर भाजून घ्यायचं आहे. टमाटरवरती पण थोडंसं तेल टाकायचं आणि छानपैकी भाजून घ्यायचं नरम होईपर्यंत टमाटर. टमाटर पण छान मऊ होईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून घेते आणि कढईमध्येच असं ठेवून द्यायचं. आपल्याला सगळं साहित्य थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आधी आपल्याला सुके मसाले काढून घ्यायचे आहेत. हे मिरची, धने, दालचिनी आपण भाजून घेतले ना, हे काय त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. आणि त्याच्यासोबतच आपल्याला खोबरं पण टाकायचं आहे. हे भाजलेलं खोबरं ह्याच भांड्यात टाकूया आणि चांगलं बारीक करून मिक्सरमध्ये दळून घेऊया. तोपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो थंड होईल.
तुम्ही पाहू शकता इथे मी खोबरं आणि सुके मसाले छानपैकी बारीक वाटून घेतलेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि कांदा भाजलेला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे बारीक असा, त्याची पेस्ट बनवून घ्यायचं आहे. टमाटर पण टाकूया भाजलेलं, थोडीशी कोथिंबीर टाकून हे दळून घ्यायचं बारीक. कोथिंबीर टाकूया पेस्टमध्ये, छानपैकी याला दळून घेऊया बारीक. इथं मी टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट तयार केलेली आहे. ही आपण सुका मसाला तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला भाजी फोडणी टाकायची. चला मग आपण आता भाजीला फोडणी टाकूया. इथे गॅसवर इथे मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल घालायचे. तेल छान गरम करूया आधी. तेल छान गरम झालेलं आहे. इथे थोडेसे जिरे आणि मोहरी टाकून घेऊया, दोन्ही मिक्स केलेलं आहे मी. कढीपत्ता टाकूया आणि आपण तयार केलेली कांद्याची पेस्ट टाकून घेऊया, कांद्या टोमॅटोच्या आधी. जे सुका मसाला तयार केला ना आपण खोबरं आणि खडे मसाले ते पण टाकून घेऊया, म्हणजे छान ग्रेव्ही सोबत भाजल्या जाईल. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याच्यापैकी तुमच्याकडे कोणते मसाले नसतील ना तरी चालतं, नुसतं खोबरं आणि कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केले तरी बी चालतं. मीडियम टू लो गॅसवर हा मसाला भाजून घ्यायचा आपल्याला तेल सुटेपर्यंत. अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. गॅस कमी करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता मसाले काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. लाल तिखट वगैरे सगळं टाकून घ्यायचं आधी. चवीप्रमाणे लाल तिखट, चवीनुसार घरगुती काळा मसाला, चवीनुसार मीठ, हळद, थोडासा कोणताही गरम मसाला. मसाले मिक्स करून घेऊया, थोडंसं भाजून घेऊया. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, एक चमचा मलाई टाकायची आहे, दुधावरची साय, फ्रेश साय ही टाकून घ्यायचं. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अर्धी वाटी हे पाणी टाकूया आणि मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे मसाला करपत नाही. एखादी मिनिटभर भाजून घेऊया अजून. किती छान कलर आलेला आहे पाहू शकता तुम्ही ग्रेव्हीला. तुमच्याकडे सेवचा मसाला असेल ना तर टाकू शकता. मी तर खडे मसाले तयार करून घेतल्यामुळे काही गरज नाहीये. मी थोडा गरम मसाला पण टाकलेला वापरलेला आहे. तर छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकून घ्यायचंय. इथे मी काय केलेलं आहे, ज्या कढईत आपण सगळे मसाले भाजलेत नाही त्याच कढईमध्ये मी गरम पाणी केलेलं आहे. तर हे गरम पाणी टाकून द्यायचंय. तुमच्या आवडीनुसार टाका पाणी, घट्ट पातळ, जास्त करून पातळच असते ही शेवभाजी. इथं मी दोन ते अडीच ग्लास पाणी वापरलेलं आहे. आणखीन मी इथं अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे, कोमट पाणीच आहे.
आता छान ह्या रस्स्याला आपल्याला उकळी आणायची आहे. मस्तपैकी रस्सा तयार आहे आपला छान. थोडंसं उकळलं ना मग गॅस बंद करून घ्यायचं. आणि शेव कशी वापरायची मी तुम्हाला सांगते. इथे पाहू शकता छानपैकी रस्स्याला उकळी आलेले आहे. एक मिनिटभर असंच उकळून घ्यायचं आपल्याला, मग गॅस बंद करून घ्यायचा आणि गरम गरम रस्स्यामध्ये आपल्याला शेव टाकून घ्यायचे. एकदाच शेव टाकायची नाही, जर तुम्हाला जेवायला उशीर असेल ना तर जेवताना ती शेव टाकायची, म्हणजे जास्त मऊ होते शेव. एका प्लेटमध्ये पण टाकू शकता किंवा जेवायला लगेच बसत असेल ना तर सगळी टाकू शकता. आता छान एक मिनिटभर उकळून घ्यायचं. त्याच्यामध्ये काय करूया, कट केलेली कोथिंबीर घालूया. तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल तर प्लीज मला सांगा तुम्ही. ही खूप धाबा स्टाईल आहे रस्सा भाजी, काळा मसाला पण वापरलेला आहे मी इथे छानपैकी. आता एक मिनिटभर उकळून गॅस बंद करून घेऊया. एक मिनिट झालेला आहे, आता गॅस बंद करून घेते इथे मी. किती सुंदर असा आपला रस्सा तयार आहे शेवच्या भाजीचा आहे. ते पाहू शकता किती छान असं. आता आपण शेव कसा टाकायचा ते पाहून घेऊया. इथे मी मोठा शेव घेतलेला आहे, हे शेवभाजीचा शेव आहे. तुम्हाला बाहेर कोणीही दुकानात मिळू शकतो किंवा घरी पण करू शकता तुम्ही हे. आता हे एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा गरम गरम रस्सा टाकून घ्यायचा आहे. एकदम उकळलेला पाहिजे गरम गरम, म्हणजे शेव छान भिजल्या जाते. आता ह्या रस्स्यामध्ये आपल्याला शेव टाकून घ्यायचे. हे पाहू शकता तुम्ही असं अशा पद्धतीने आपल्याला शेव एक थोडंसं एक भिजली ना की मग ही भाजी मस्तपैकी लागते. शेव अशी रश्श्यामध्ये टाकायचं गरम गरम आणि खायला द्यायची. मस्तपैकी ही भाजी आपली शेवची तयार आहे. किंवा मग तुम्ही लगेच जेवत असाल तर सगळी शेव कढईमध्ये टाकू शकता, तुम्हाला जेवढी लागते तेवढी, आणि मग सर्व करू शकता, सगळ्यांना देऊ शकता. अशा प्रकारे ही आपली शेवची भाजी मस्तपैकी तयार आहे. धन्यवाद.